नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, एक मे दोन हजार पंचवीसपासून पाच मोठे बदल होणार आहेत. त्याचा थेट परिणाम आपल्या खिशावर सुद्धा होणार आहे. काही गोष्टींमध्ये आपल्या खिशातले पैसे वाचणार आहेत तर काही गोष्टींमध्ये आपल्या खिशातले पैसे जास्त जाणार आहेत. तर या नेमक्या पाच मोठ्या गोष्टी कोणत्या कोणत्या आहेत व त्याचा परिणाम आपल्या खिशावर कशा प्रकारे होईल याची आपण संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, एक मे पासून आता पाच मोठे बदल नेमके कोणकोणते होणार आहेत हे पाहूया. सर्वप्रथम ए टी एम शुल्कात वाढ, म्हणजेच ए टी एममध्ये पैसे काढण्यासाठी अधिक शुल्क द्यावे लागणार आहे. पूर्वी हे शुल्क एकवीस रुपये होते, परंतु आता ते वाढवून तेवीस रुपये होणार आहे. म्हणजेच तुम्ही एका बँकेचे ए टी एम वापरता आणि दुसऱ्या बँकेच्या ए टी एममधून पैसे काढत असाल तर ठराविक ट्रान्झॅक्शन नंतर यापूर्वी एकवीस रुपयांचा चार्ज लागायचा, तोच आता वाढवून तेवीस रुपयांचा चार्ज लागणार आहे. म्हणजे इथे आपले पैसे जास्त जाणार आहेत. त्यानंतर एल पी जी गॅस परिणाम, दर महिन्याला घरगुती गॅस ते व्यावसायिक गॅसच्या किमती सुधारल्या जातात. एक तारखेला त्याच्या किमतीत वाढ होईल किंवा घटसुद्धा होऊ शकते. जर घट झाली तर आपल्या सामान्य माणसाला याचा दिलासाच मिळेल, पण वाढ झाली तर पुन्हा एकदा आपल्या खिशावर ह्याचा अतिरिक्त भार वाढणार आहे. त्यानंतर तिकीट बुकिंगमध्ये बदल झाला आहे. एक मे पासून रेल्वे तिकीट बुकिंगमध्ये मोठा बदल होणार आहे. वेटिंग तिकिटांवर स्लीपर किंवा ए सी कोचमध्ये प्रवास करता येणार नाही. म्हणजेच यापूर्वी आपलं तिकीट जर कन्फर्म झालं नाही आणि ते जर वेटिंगमध्ये असेल तर आपण स्लीपर किंवा ए सी कोचमध्ये प्रवास करू शकत होतो, पण आता तिकीट बुकिंगमध्ये हा बदल झालेला आहे. त्यानुसार आता आपलं टेकी तिकीट वेटिंगवर जर असेल तर आपल्याला स्लीपर आणि ए सी कोचमध्ये प्रवास करता येणार नाही जोपर्यंत ते कन्फर्म होत नाही. चौथा बदल असा आहे, स्थानिक बँकेत बदल. प्रत्येक राज्यातील सर्व ग्रामीण बँकांचे विलिनीकरण करून एक मोठी बँक तयार करण्याची योजना शासनाने आखली आहे. ही योजनाच म्हणजे काय आहे तर हे काम एक राज्य एक आर आर बी योजनेअंतर्गत केले जाईल. म्हणजे शासनाची एक राज्य एक आर आर बी ही योजना शासनाने योजली आहे. त्या अंतर्गत राज्यातील सर्व ग्रामीण बँकांची विलिनीकरण करून एक मोठी बँक तयार करण्याची योजना आता शासन आखत आहे. आणि त्यानंतर पाचवा व मोठा बदल जो आहे तो एफ डी आणि बजेट खा बचत खात्याबाबतचा आहे. आर बी आयने या सलग वर्षी रे दोनदा रेपो दर कमी केला आहे. याचा परिणाम बँकेच्या एफ डी खात्यांपासून ते कर्जापर्यंतच्या व्याजदरांवर झाला आहे. येणाऱ्या काळात अनेक बँका व्याजदरात बदल करू शकतात. म्हणजेच आपण एफ डी करताना जो सात साडेसातच्या आसपास वेगवेगळ्या बँकांचा वेगवेगळा दर होता, पण आर बी आयने यावर्षी सलग दोन वेळा रेपो दर कमी केला आहे. त्यामुळे या व्याजदरांवर आता फरक पडणार आहे आणि त्याचा परिणाम थेट आपल्या बचत खात्यावर एफ डी जे आहेत त्याच्यावर सुद्धा होणार आहे. तर अशा प्रकारचे हे पाच मोठे बदल आहेत. त्या त्या पाच बदलांमुळेच आपल्या खिशांवर चांगला व वाईट परिणाम सुद्धा होऊ शकतो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर या बदलांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ फ्रीमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.